नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण लेखा व कोषागार विभाग भरतीतील नागपूर विभागाचा कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु त्याआधी माझी एक छोटीशी जाहिरात. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊयात. भरतीतील नागपूर विभागाच्या एकूण जागा आहेत छप्पन्न आणि आलेले अर्ज असतील जवळपास चाळीस ते पन्नास हजाराच्या दरम्यान. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल आठशेहून अधिक जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांचा तपशील. तर मित्रांनो, जनरलच्या एकोणावीस जागा आहेत, ओबीसीच्या सात, एस सी बी सीच्या सहा, ई डब्ल्यू एसच्या सहा, एस सीच्या सहा, एस टीच्या तीन, व्ही जे एच्या दोन, एन टी बीच्या दोन, एन टी सीच्या एक, एन टी डीच्या दोन आणि एस बी सीच्या दोन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, नागपूर विभागात छप्पन्न जागा आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला परीक्षेची काठिण्य पातळी कशी होती हे चेक करायचे असेल तर यामागील तुम्ही दोन व्हिडिओ बघू शकता. प्रथम व्हिडिओ आहे माझा कोकण विभागात आणि दुसरा व्हिडिओ आहे पुणे विभागाचा. या या दोन व्हिडिओत तुम्ही बघू शकता की काठिण्य पातळी परीक्षेची कशी होती. तर मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन व परीक्षेची काठिण्य पातळी चेक करून आता आपण जाणून घेऊयात अपेक्षित कट ऑफ का असेल. तर जनरलचा कट ऑफ असेल एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ असणार एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यूचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्काच्या दरम्यान.
त्यानंतर एस सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न मार्काच्या दरम्यान. त्यानंतर व्हीजेचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट मार्काच्या मध्ये. आणि सर्वात शेवटची category N T B C D यांचा एकत्रित कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न या दरम्यान लागेल. आता विद्यार्थी मित्रांनो आपण फिमेलचे कट ऑफ बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो जनरल फिमेलचा कट ऑफ लागेल एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसी फिमेलचा कट ऑफ लागेल एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढे एस सी बी सीचा कट ऑफ लागेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यू एस फिमेलचा कट ऑफ लागेल एकशे पन्नास ते एकशे चोपन्न मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस सी फिमेलचा कट ऑफ लागेल एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस टी फिमेलचा लागेल एकशे बेचाळीस ते एकशे शेहेचाळीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर व्हीजेचा कट ऑफ लागेल विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची category N T B C डीचा कट ऑफ लागेल विद्यार्थी मित्रांनो फिमेलचा एकशे चौवेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस मार्काच्या दरम्यान. तर अशा प्रकारे फिमेलचे कट ऑफ असतील विद्यार्थी मित्रांनो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता आपण बघूया समांतर आरक्षणातील काही कॅटेगरीचे कट ऑफ. तर खेळाडू, दिव्यांग, अंशकालीन पदवीधर, त्यानंतर अनाथ यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे तीस ते एकशे चाळीस मार्काच्या दरम्यान. आणि एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे चाळीस ते एकशे पन्नास मार्काच्या दरम्यान. तर मित्रांनो अशा प्रकारे हा आपला कट ऑफ असू शकतो. जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासाठी तुम्ही आमचे चॅनल फॉलो करू शकता. तिथे तलाठी भरती संबंधी विविध प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. तर मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत.